हिंगोली जिल्ह्याच्या सेनगाव तालुक्यातील एका रेती माफियाने चक्क हजारो रुपयाचे बंडल टेबलवर ठेवून चित्रफीत रील बनवून सोशल मीडियावर व्हायरल करून दहशत पसरवण्याचा प्रयत्न केल्याने चर्चेला उधाण आले आहे. सेनगाव तालुक्यातील भाऊ राठोड नामक व्यक्तीने टेबलावर हजारो रुपयाचे बंडल ठेवून म्युझिक टोन वापरून तयार केलेली रील सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाली असून त्यामुळे जिल्ह्यात चर्चेला उधाण आले आहे. सदर घटनेची माहिती मिळताच पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांच्या मार्गदर्शनाखाली सदर व्यक्तीला पोलिसांनी ताब्यात घेऊन खाकी दाखवली. त्यानंतर सदर व्यक्तीने माफी मागितली असून अशी माहिती आज दिनांक एकोणावीस मार्च रोजी रात्री सात वाजता प्राप्त झाली आहे. तर अशी ही चित्रफीत रील बनवून सोशल मीडियावर व्हायरल करून दहशत पसरवण्याचा प्रयत्न केल्याने सदर व्यक्तीवर कारवाई.
राठोड. मी हिंगोली पोलीसने मला सूचना दिली. याच्या म- नंतर मी कोणतीच दादागिरी करणार नाही. माझा वाळूचा जो व्हिडिओ होता तो दोन वर्ष पूर्वीचा होता, आता काय मला माहीत नाही. आणि हे गुण झाल्यानंतर मी सर्व माझं जे काम आहे मी सोडून देईल.
माझं नाव शिवाजी संतोष राठोड. मी याच्यानंतर कोणतीही काही काम करणार नाही.
व्हिडिओ बरोबर.
मला पोलिस पोलिसांनी दिलेल्या सूचना नियमित पालन करेल.
याच्यानंतर काय करू?